टाईम आहे, जबरदस्त खरवस आहे.
समितीचा माजी अध्यक्ष आणि शासन नियुक्त सभासद आणि Maharashtra राज्य कबड्डी संघटनेचा सचिव बाबूराव चांदेरे बोलतो.
ओ my. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता मी आहे शिवाजीनगरला आणि नेमकी मागच्या साईडला मेट्रो जाते आणि इथं ब्रिज आहे, त्या ब्रिजवरती बसलो आहे. मस्त अशी नदी वाहते आणि या साईडला जो आहे जुनं, एकदम जुनं मंदिर आहे, पण आत्ता जे सध्या ढासळलेलं आहे, एवढीच तटबंदी त्याची राहिलेली आहे. तर सांगायचं असं झाल्यास पुण्यात मिसळचे बरेच आउटलेट आहे आणि जबरदस्त असे आउटलेट आहे, पण काही आउटलेट खूप जुने आहे, परंपरागत चालत आलेले आहे आणि खास त्यांचे वैशिष्ट्य आहे, ते वेगवेगळ्या प्रकारचे मिसळ बनवतात. असंच एका मिसळच्या स्टॉलला भेट देण्यासाठी मी आत्ता शिवाजीनगरला आलो आहे. बगाडे रोडला बुधवार पेठेमध्ये एक असं वैद्य उपहारगृह आहे आणि त्यांची मिसळ जी आहे खूप जुनी आहे आणि तो एक चर्चेचा विषय आहे. तर चला म्हटलं त्यांच्या मिसळची अशी टेस्ट काय आहे, बरेच लोक सांगतात टेस्ट खूप सुंदर आहे. तर चला त्या मिसळच्या भेटीला आपण जाऊया आणि त्या मिसळची टेस्ट घेऊया. तर वेळ न लावता चला तर निघूया, कारण का 7 वाजता ते आउटलेट बंद.
मित्रांनो, फायनली पोचलो आहे मी. वैद्य उपहारगृह आहे आणि खूप जुनं म्हणजे जुनं स्ट्रक्चर आहे. आणि काकांना विचारलं आहे मी तर जवळपास 1910पासून हे जे उपहारगृह चालू आहे आणि तेव्हापासून परंपरा त्यांची चालू आहे. तर चला आपण थोडंफार इथले लोक आहेत त्यांच्यासोबत गप्पा मारूया आणि मिसळचा आस्वाद घेऊया. मिसळची टेस्ट कशी आहे ते बघूया. रस्सा कुठला आहे? काय असतं त्याच्यामध्ये? काय काय टाकता तुम्ही?
कांदा, टॅमॅटो, बटाटा, चिंचेचं पाणी आणि ओला नारळाचा मसाला.
कांदा, टमॅटो, बटाटा आणि मिरची पण. मिरची, अच्छा, आलं लसूण. हो हो, क्या बात.
पोहे, बटाटा भाजी और मटकी, उसके बाद रस्सा,
हां, आणि हे असं, अच्छा. आणि याच्यामध्ये काय?
सेव,
ओ हो, क्या बात आहे.
ये चिवड़ा, उसके बाद एक कांदा, ये हो गया मिसल तैयार.
वरती चिवडा, हा हा, क्या बात आहे. ओके. मित्रांनो, हे बघा मिसळ आहे. जरा 2-3 बाईट खाल्ले मी. इथे छानपैकी ब्रेड आहे, एक ब्रेड पण खाल्ला. बटाटा भजी आहे, परत छान असा खरवस आहे आणि इथं रस्सा आहे जबरदस्त आणि अशी मिसळ आहे जबरदस्त जबरदस्त असं बनवलेलं आहे. मी आधी 2-3 वेळा खाल्लं आहे, तर माईक बंद होता मधात आणि ते कॅप्चर झालं नाही. आता छान असं झालेलं आहे.
जबरदस्त आहे. एकट्याला सगळं सांभाळायचं अवघड होतं. <laughs> कधी कधी माईक बंद होतो, <laughs> कधी कधी बरेच प्रॉब्लेम येतात, पण प्रयत्न आपले असतात चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणायचे. आणि मिसळ जबरदस्त आहे, जबरदस्त टेस्ट आहे मिसळची. पुण्यातले बरेच ठिकाण असे आहेत, जुने आहेत, पारंपरिक आहे आणि चालू झालं आहे, पिढ्यानपिढी चालू झाले. तसं हे वैद्य उपाहारगृह आहे. बाहेर कुठे बोर्ड नाही, अजिबात बोर्ड नाही, काय नाही, साधं सिंपल आहे. आणि त्याची खासियत आहे आणि टेस्ट जबरदस्त आहे. बरेच आता मिसळ खातो मी, नुसता फरसाण असतो त्याच्यामध्ये. मी छान वाटले मला, जबरदस्त. मित्रांनो, सांगायचं झालंच ना, काचाचे ग्लास आहे, कुठेही स्टीलचे ग्लास वगैरे नाही आहे, काचाचे ग्लास आहे. <laughs> वेगळी युनिक आहे. म्हणतात ना, हे जुनं ते सोनं असतं आणि ते जबरदस्त असतं. आता हे बटाटा भाजी, हे बघा, मस्तपैकी बटाटा भाजी आहे आणि इथे असा खरवस आहे आणि चटणी आहे. बटाटा भाजी आणि चटणी याचं कॉम्बिनेशन जगात भारी आहे. असं खरवस खातोय आता, जबरदस्त आहे. <laughs> मित्रांनो, इथं आले, मिसळ खाल्ली, बटाटा भाजी खाल्ली की खरवस खायला विसरू नका, जबरदस्त आहे. खरवस खाल्ला ना मग तुम्ही सोने पे सुहागा होईल. 7 वाजायला आले, इथं काही नसतं, सगळं संपलेलं असतं, त्यामुळे टायमिंग बघून या. युनिकनेस आहे जबरदस्त, खूप जुनं उपाहारगृह आहे, नक्की या. आता वैद्य उपाहारगृहामध्ये काका दोन मित्र म्हणतात की मिसळ खायला मस्त गप्पा शप्पा करत आहे, तर चला मिसळबद्दल त्यांना विचारूया आणि ती कधीपासून येतात मिसळ खायला ते पण विचारूया.
मी पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचा माजी अध्यक्ष आणि शासन नियुक्त सभासद आणि Maharashtra राज्य कबड्डी संघटनेचा सचिव बाबूराव चांदेरे बोलतो.
ओ my हो,
मी आज माझे वडील कैलासवासी दत्तोबा नथू चांदेरे हे 1965 ते 68 या कार्यकाळामध्ये रविवार पेठेमध्ये कॉफी कारखान्यामध्ये काम करत होते. ते गावाहून दूध आणायचे, दूध घालायचे आणि त्या कारखान्यामध्ये काम करायचे. मी वयाच्या 7व्या 8व्या वर्षी ते आम्हाला नेहमी सायकलवर त्या कारखान्यामध्ये आणायचे. ती आठवण म्हणून त्या कारखान्याला भेट देण्यासाठी मी आलो होतो. मी वैद्य मिसळला नेहमी सकाळचा नाश्त्याला जर करायचा म्हटलं तर एक तर वैद्य मिसळ नाही तर हॉटेल वैशाली या दोनच ठिकाणी पुणे शहरामध्ये मी नाश्ता करतो. आणि या मिसळची एक परंपरा आहे की 1910 साली सुरू केलेला ह्यांनी हा हॉटेल व्यवसाय आज तगायत त्यांनी टिकवून ठेवलेला आहे. त्यांच्या खाण्यामध्ये सातत्य टिकवण्याचं काम त्या संबंधित मालकांनी केलेलं आहे, याचा आम्हाला निश्चितपणे आनंद आहे. आणि आज योगायोगाने मी या परिसरामध्ये आलो होतो. माझा मित्र आप्पा सुतार हा मला भेटला आणि त्याला मी सांगितलं की एक चांगली मिसळ वैद्य मिसळला मिळते, ते आपण दोघं खाऊ, संध्याकाळी जेवण नाही केलं तरी चालेल. आणि आम्ही दोघंजण योगायोगाने इथं मिसळ खायला आलो.
मित्रांनो, उपहारगृहाचे जे ओनर आहेत ते आपल्यासोबत आहे. आता त्यांना त्यांच्या मिसळबद्दल विचारूया आणि खूप जुनं उपहारगृह आहे ते म्हणत होते, तर त्याच्याबद्दल त्यांना विचारूया आपण. बोला काय.
नमस्कार, वैद्य उपहारगृहात आपलं स्वागत आहे. 1910 हनुमान जयंती पासून एक परंपरा म्हणून चालू असलेलं हे पुण्यातलं सर्वात जुनं उपहारगृह आहे असं म्हटलं तर त्यात काही चूक ठरणार नाही. 1910 साली माझ्या पंजोबांनी, माझ्या आईच्या आजोबांनी या उपहारगृहाची स्थापना केली. त्या काळामध्ये हा जो बेगडे पथ आहे हा पुण्याचा प्राईम रोड होता. म्हणजे आज जसं लक्ष्मी रोडला पुण्याच्या स्थान आहे तसं स्थान या रस्त्याला होतं. या रस्त्याला कुंभारवेसीपासनं सुरुवात केली तर तांबटाळी, मग सुगंधी, त्यानंतर मोतीवाले, मग सोन्या मारुती चौकात सोनाराची दुकानं, मग भोरीअळी, त्यानंतर कापड बाजार, त्यानंतर वेगवेगळी धान्याची दुकानं, कोठारं, दूधभट्ट्या, फुले मंडई चालू होण्यापूर्वी नेहरू चौकात मंडई बसायची, ती आजही बसते इवन ती मंडई. अशा पद्धतीनं हा बिझनेस. या जागेला चांगलाच इतिहास आहे. ही जी वास्तू आहे ती सरदार फडकेंनी बांधलेली वास्तू. सरदार फडके म्हणजे पेशव्यांचे दारुगोळा तयार करणारे सरदार फडके, त्यांची ही वास्तू. या वास्तूची निर्मिती 1795 पासनं 1799 पर्यंत झाली. 4 वर्षात हा 3 मजली वाडा त्यांनी बांधला होता आणि 1799च्या मकर संक्रांतीला या वास्तूची वास्तुशांत करण्यात आली होती.
अच्छा अच्छा, हां हां.
म्हणजे हे जे वासे तुम्ही पाहताय किंवा पाटणी पाहताय ती 1799 सालची आहे.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे त्यांनी ऑलरेडी 200 वर्ष पूर्ण केलेली आहे.
हम्म, हम्म.
आम्ही या जागेमध्ये 114 वर्ष आहोत आणि ग्राहकांच्या प्रेमापोटी आणि सहकार्यानं आणखीन काही वर्ष आम्ही या जागेत राहू. धन्यवाद.
मित्रांनो, मस्तपैकी बटाटा भजी संपवली, मिसळ संपवली, खरवस संपवला. आणि मिसळ बटाटा भजी खाल्ली तर खरवस खायला विसरू नका. जबरदस्त टेस्ट आहे आणि काहीतरी वेगळं पण आहे. बरेचदा आता मी पुण्यामध्ये मिसळ खातोय, तिथं काय असतं, रस्सा, फरसाण आणि मटकी एवढं टाकून दिलं की मिसळ होते. पण काही काही ठिकाणांची ती खास वैशिष्ट्यच आहे. आणि जसंच वैद्य उपाहारगृहाचा मिसळ ही जबरदस्त आहे आणि टेस्टेबल आहे आणि तीच त्याला प्रसिद्ध बनवते. बरेचदा रील बघत होतो मी आणि माझ्या मित्रांनी पण सांगितलं, अरे वैद्य उपाहारगृहाला जा पुण्यामध्ये, छान मिसळ आहे. आणि फायनली मिसळची टेस्ट घेतली, मिसळ टेस्ट खूप जबरदस्त आहे. आणि बरेच एक सर पण भेटले होते, मी बघितलं असेल इंटरव्ह्यू त्यांचा. तर नक्की एकदा उपाहारगृहाला, वैद्य उपाहारगृहाला नक्की एकदा भेट द्या. जुनं ते सोनं असतं आणि तेच त्याला प्रसिद्ध बनवतं. तर मित्रांनो, शिवाजीनगरला बुधवार पेठेमध्ये बागळे रोडला नक्की एकदा वैद्य उपाहारगृहाला भेट द्या आणि खात राहा, हसत राहा आणि नवीन नवीन पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. चला तर भेटूया आता नवीन अशा फ्रेश व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.